बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर नायगाव फाट्यानजीक चक्क वीज चोरी करून अवैधरित्या इंडस्ट्रियल ऑइलचा पंप चालवित असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तर याबाबत सविस्तर वृत्त असे की मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर नायगाव फाट्यानजीक एका हॉटेलवर मलकापूर येथील मोहम्मद साबीर नामक इसमाने आपले भेसळयुक्त इंडस्ट्रियल ऑइलचे पंप सुरू केले आहे. तर पंपासाठी लागणारी वीज ही चक्क विजेच्या खांबावरून चोरट्या मार्गाने घेतल्याचे समोर आले असून सदर विचारणा केली असता साहेबांनीच ही वीज चोरी करण्यास सांगितल्याचे पंपधारकाने म्हटले आहे. मात्र चोरीच्या मार्गाने वीज वापरणे हा गुन्हा आहे हे माहिती असताना देखील हा पंपधारक या ठिकाणी कोणत्या साहेबाच्या आशीर्वादाने ही विजेची चोरी करीत आहे, तो अधिकारी नेमका कोण आहे हे शोधणे गरजेचे झाले आहे. तर या प्रकरणी महावितरणाच्या कर्मचाऱ्यास विचारणा केली असता त्याने कारवाई करण्याऐवजी साहेब पाहतील, मी एकटा काहीच करू शकत नाही असे उडवाउडवीचे उत्तरे दिली. तर या प्रकरणात आता संबंधित अधिकारी काय कारवाई करतात याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.